वाटतो.
ना आता नाही, याच्यानंतर का
कालच्यापेक्षा आज प्रेक्षक वर्ग नक्कीच मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
या राजापूरची आहे.
मी सर्व प्रेक्षक वर्गाचं आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानतो.
आपली आंबेवाडीची.
दरम्यान आमच्या मंडळाला सदिच्छा भेट देण्यासाठी ओमकार कॉम्प्युटर्सचे मालक श्री ओमकार पुजारी हे इथे उपस्थित आहेत.
हा, काय म्हणता?
मी पुजारी सरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचे.
हॅलो, फायनल उद्या.
वायुपुत्र राजापूरकडून दहा नंबरचा खेळाडू रोशन जड्यार चिपळूणच्या सात खेळाडूंसमोर.
नाही, अजून टीम बाकी आहे अजून. ही आहे फायनल राजापूरची आहे आणि ही आहे कुठली?
दरम्यान आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी ओमकार कॉम्प्युटरचे मालक यांचं आम्हाला नेहमी मोलाचं योगदान असतं, ते ओमकार पुजारी यांचा शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करतायत आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश बडवे.
आहे दोन टीम आहेत. ते चिपळूणच्या नंतर टीम आहे. नाही हो मग नाही अजून नाही, ते उद्या फायनलला. ती फायनल सेमी फायनलला गेली आहेत ती.
धन्यवाद पुजारी सर.
होय.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. वायुपुत्रकडून पंकज रावण, तालुक्यातील एक गुणी नामवंत असा हा खेळाडू चिपळूणच्या सात खेळाडूंसमोर
नाही, तुम्ही टीम टाकायची येत नाही. तालुका मर्यादित.
चपळ चढाई करणे हा त्याचा हातखंडा.
हो,
बघूया आपल्या कौशल्याच्या जोरावर आपल्या संघासाठी कितपत योगदान देतोय. मात्र कोणतीही जोखीम न घेता आपल्या संघात परत जातोय.
आपल्या राजापूर तालुक्यामध्ये सर्व तालुका मर्यादित. मग मला काय माहिती नाही बा. हा, जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय.
डुअर डायरेक्ट वायुपुत्रकडून डुअर डायरेक्टचं शिवधनुष्य पेलाला आलाय तो पंकज.
यायचं मला बघायस.
पायाने गडी टिपण्याचा छान त्याचा प्रयत्न, पण तितके दक्ष असे न्यू हिंद विजय चिपळूणचे खेळाडू.
हा, काय बोलतो?
बघूया
माझी कायमचीच गेरवरती असा.
पंकज आपल्या चढाई,
हा बघ, गेलाय out. Raider out,
मात्र पंकज हा एक गुण घेतोय आणि आपल्या संघाचं खातं उघडतोय.
raider out,
आता पुन्हा एकदा चिपळूण संघाची डुअर डायरेक्ट.
raider out. काय ग, माझ्या अंगात ना शिरशिर, मला वाटतं खेळू जावं.
प्रो कबड्डीच्या धर्तीवर चालणारी ही स्पर्धा सलग दोन एमटी नंतर पुढची येणारी चढाई डुअर डाय.
हा, नाही, मी not out. होय.
एक हाती पकड करण्याचा प्रयत्न फसतोय आणि दहा नंबरचा रोशन बाद होतोय आणि एक गुण मिळतोय तो चिपळूण संघाला.
नाही नाही. हा, नाही, not out.
मित्रांनो,
हो,
आज आपल्याला या स्पर्धेचं भव्यदिव्य स्वरूप दिसतंय.
करतो थांब.
मला जेवढं आठवतंय, कदाचित माझा अंदाज चुकीचा असू शकतो, तो जर चुकीचा असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो.
ये मग. कसला?
पण आज आपण या ज्या जिल्हास्तरीय स्पर्धा बघतोय, या काही वर्षांपूर्वी राजापूर तालुक्यातील मोठमोठी मंडळं या स्पर्धा भरवायचे, पण आज मला सांगायला अभिमान वाटतो, आमच्या आंबेवाडीसारख्या छोट्याशा गावातील आमचं एक लहानसं मंडळ आज आम्ही हे जिल्हास्तरीय स्पर्धा भरवण्याचं शिवधनुष्य जे पेललंय त्या
तू मामा बनवून घेऊन ये मोरणी तिकडून. हा, घेऊन थांब, मी घेऊन येतो. हो. भाव कसला गडी आहे बघ, बंडी चार दहा नंबरचा. जोरदार गाडी आहे एकदम, भारी एकदम. नाही.
त्यामध्ये आमच्या प्रति-, प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, पदाधिकारी हे जवळजवळ गेले दोन तीन महिने अहोरात्र मेहनत घेत आहेत आणि या मेहनतीचं, या कष्टाचं चीज म्हणूनच आपण गॅलरी फुल हाऊस बघतोय आणि इकडे मैदानाच्या डाव्या बाजूला देखील असंख्य प्रेक्षक या सामन्याचा आनंद घेत आहेत.
लांजात ना. चल, आवाज ऐकूच येत ना रे, ठेवतो, नंतर करतो.
न्यू न्यू हिंद विजय चिपळूण संघाबद्दल बोलायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्याबाहेर देखील मुंबई, पुणे अशा ठिकाणी जाऊन या संघाने आपला दबदबा निर्माण केला आणि तोच संघ आज आंबेवाडीच्या या मैदानात आपला खेळ दाखवतोय. पहिल्या सामन्यातील सामनावीर रोहित पुन्हा एकदा वायुपुत्राच्या चार खेळाडूंसमोर आणि कोणतीही जोखीम न घेता आपल्या संघात परत जातोय.
कशाने सांगत आहे?
अजून एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल. मी काही क्षणापूर्वी जे वक्तव्य केलं होतं की जिल्हास्तरीय स्पर्धा भरवणं काही सोपं काम नाही. याआधी ज्या जिल्हास्तरीय स्पर्धा व्हायच्या राजापुरात ते मोठमोठी मंडळं भरवायचे, पण न्यू हिंद चिपळूण संघाचा विचार केला तर हा संघ एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार एक या कालखंड भरवतात. यावर्षी जिल्हास्तरीय भरवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि त्यांच्या शब्दाला, त्यांच्या हाकेला आमच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश बंडे यांनी ओ देत प्रतिसाद देत हे शिवधनुष्य पेललं. आणि आज आपण बघतोय की न्यू हिंद विजय सारखा राज्यस्तरावर अनेक मैदानं गाजवलेला संघ हा आपल्या मैदानात खेळतोय. खरंच या गोष्टीचा, या प्रतिष्ठानचा एक सभासद म्हणून अभिमान वाटतो. वायुपुत्राकडून do or die raid. सुंदर सुंदर अशी साखळी पकड होते आणि चव्वेचाळीस नंबरचा भूषण मोलाचं योगदान देतोय. मी मागाशी भूषण बद्दल बोललो होतो, मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा खेळाडू. आता मात्र चिपळूणचा रोहित वायुपुत्राच्या तीन खेळाडूंसमोर वायुपुत्राला सुपर टॅकल करायची नामी संधी आणि एक हाती पकड करायचा प्रयत्न फसतोय आणि एक गुण मिळत.
तिकीट नाही भेटले रे.
चिपळूण संघाला कृपया पंचांशी कोणत्याही प्रकारचा वाद घालायचा नाहीये. वायुपुत्र राजापूर, पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. पंचांशी कोणत्याही प्रकारचा वाद घालायचा नाहीये. पुन्हा एकदा एक नंबरचा चढाईपटू चिपळूणच्या सात खेळाडूंसमोर आणि सुंदरशी अँकल होल्ड होते. सहकार्याची अपेक्षा आज देखील राहील. स्पर्धा आपली आहे, मंडळ आपलं आहे, त्याचं भान प्रत्येक खेळाडूने ठेवायचंय. एक खिलाडू वृत्ती दाखवायची आहे. हार आणि जीत कुणा एकाची होणारच, लेकिन परंतु आज संपूर्ण राजापूर तालुका आपला खेळ बघतोय आणि एक गुण मिळतोय तो चिपळूण संघाला.
आता काय झाली ठीक आहे,
पुन्हा एकदा दहा नंबरचा रोशन, अनेक मैदानात गाजवलेला हा चपळ गुणी खेळाडू चिपळूणच्या सात खेळाडूंसमोर, मात्र तितके दक्ष असे चिपळूणचे खेळाडू. पुन्हा एकदा रोहित, पुन्हा एकदा रोशन चिपळूणच्या सात खेळाडूंसमोर आणि कोणतीही जोखीम न घेता आपल्या संघात परत जातोय. पुन्हा एकदा चिपळूणकडून एक नंबरचा चढाईपटू वायुपुत्राच्या सात खेळाडूंसमोर मैदानाच्या डाव्या कोपऱ्यात खोलवर अशी चढाई करतोय.
Do or die raid. आमच्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी ओंकार कॉम्प्युटर सर्व्हिसेसचे संदीप पुजारी हे प्रेक्षक वर्गामध्ये आहेत. मी त्यांना नम-, मंडळातर्फे नम्र विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचंय. श्री संदीप पुजारी. पुन्हा एकदा पंकज रावत आणि एक गुण मिळतोय तो चिपळूण संघाला. चिपळूण संघाकडून पुन्हा एकदा do or die raid. Shri Sandeep Pujari यांचं आगमन होतंय. मी मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
पाय उचललाच नाही एकदा की ताकद गेली.
चिपळूण संघाकडून पुन्हा एकदा रोहित, पुन्हा एकदा रोशन. मला सांगायला नक्कीच आवडेल, आज आपण न्यू इंडिया चिपळूणचा जो खेळ बघतोय, आपल्या तालुक्यातील जे होतकरू खेळाडू आहेत त्यांनी नक्कीच या संघाचा खे-, खेळ पाहण्यासारखा आहे. शिस्तबद्धता, अचूकता आणि नियंत्रण अशा तिन्ही आघाडी, आघाडींवर हा संघ सरस ठरतोय. होतकरू संघातील खेळाडूंना नक्की शिकण्यासारखं आहे. आपल्या खास आग्रहाखातर न्यू इंडिया चिपळूणचा संघ आज आंबेवाडी सारख्या एका लहान गावात खेळताना दिसतोय.
पुन्हा एकदा रोहित, डोअर डायरेक्टचं शिवधनुष्य पेलाला आलाय तो रोहित आणि वायुपुत्रकडे सुपर टॅकल करायची नामी संधी. सुंदर अशी सुपर टॅकल होते वायुपुत्र राजापूर संघाकडून आणि दोन गुण मिळत आहेत ते राजापूर संघाला. आता मात्र वायुपुत्र राजापूर संघ काहीसा आक्रमक होताना दिसतोय आणि दोन गुण मिळत आहेत राजापूर संघाला. एकदा सामन्याला सुरुवात होते. Kabaddi हा खेळ, या खेळात शेवटच्या क्षणापर्यंत सामन्याचं पारडं कोणत्या टीमकडे झुकेल हे सांगता येत नाही, असा अनिश्चिततेचा खेळ असा हा Kabaddi, आपल्या लाल मातीतला खेळ. पुन्हा एकदा रोशन, सुंदर सुंदर अशी एक हाती पकड होते आणि रोशन बाद होतोय आणि एक गुण मिळतोय तो चिपळूण संघाला. पुन्हा एकदा भूषण गुडेकर, निवेंद्र विजय चिपळूणचा उगवता तारा असा हा भूषण गुडेकर पायाने गडी टिपल्याचा दावा करतोय आणि एक गुण घेतोय आणि आपल्या संघात परत जातोय. वायुपुत्रकडून पुन्हा एकदा पंकज रावण, हा देखील एक राजापूर तालुक्यातील एक गुणी खेळाडू, याने देखील अनेक मैदानात गाजवलेला असा हा खेळाडू. उंच लात भिरकावून गडी टिपण्याचा त्याचा हातखंडा. भव्य जिल्हास्तरीय Kabaddi स्पर्धा, या स्पर्धेला खास आपण आकर्षक अशी पारितोषिके ठेवलेली आहेत. सामन्यातील प्रत्येक सामनावीरास आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष श्री महेश बंडबे यांच्याकडून खास असं आकर्षक चषक देतोय. तसेच अंतिम विजेत्या संघास
कसं काय केस कापलं त्याचं?
चालू सामन्याची शेवटची पाच मिनिटे. या स्पर्धेतील अंतिम विजेत्या संघ आणि अंतिम उपविजयी उपविजयी संघास रोख रुपये अकरा हजार एकशे अकरा व आकर्षक चषक, तसेच या संपूर्ण स्पर्धेतील उत्कृष्ट चढाई पटू, उत्कृष्ट पकड करणारा पटू आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू सुंदर अशी चढाई होते आणि दोन गुण मिळत आहेत चिपळूण संघाकडून. निदान रेषा पकडली जाते. मी मगाशी म्हटलंच की चिपळूणच्या संघाकडून आपल्या तालुक्यातील होतकरू खेळाडूंना जेवढं शिकता येईल तेवढं कमी आहे. भरभक्कम गुणांची आघाडी असताना देखील चिपळूण संघाने निदान रेषा पकडली आहे. दरम्यान वायुपुत्र राजापूर संघ हा ऑल आउट होतोय आणि तीन गुण मिळत आहेत ते चिपळूण संघाला.
चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना गोपाळकृष्ण आगरवाडी वर्सेस वरचाई रायपाटण. दोन्ही संघांना third and final call. Gopalkrishna Agarwadi versus Wadchai Raipatan, दोन्ही संघांनी तयार राहायचे.
पुन्हा एकदा चिपळूण संघाकडून एक नंबरचा चढाईपटू राजापूरच्या सात खेळाडूंसमोर चालू सामन्याचं शेवटचं एक मिनिट. मित्रांनो, आपण या स्पर्धेचं जेवढं भव्य दिव्य असं स्वरूप बघतोय तेवढीच भव्य दिव्य स्वरूपाची खास पारितोषिके देखील आपण या स्पर्धेसाठी लावलेली आहेत. स्पर्धेतील स्पर्धेतील अंतिम विजेत्या संघास रोख रुपये पंधरा हजार पाचशे पंचावन्न व आकर्षक चषक. या आकर्षक चषक कैलासवासी.